तळोदा शहरात श्रींचं आगमन तोंडावर आलं असून पालिकेनं खड्डे बुजवण्याचं काम अजूनही हाती घेतलं नसल्याचं वृत्त Apala Khabrya न्यूजवर आल्यानंतर अखेर पालिका प्रशासनाकडून याची दखल घेण्यात आली आहे. मागील 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्यानं आज सकाळी रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. आमदार राजेश पाडवी यांनी पालिका प्रशासनाला खड्डे माती टाकून नव्हे तर सिमेंट खडी टाकून चांगल्या पद्धतीनं बुजवण्याच्या सूचनाही दिल्या. जेसीबी मशीन आणि कॉन्क्रीट मिक्सर माध्यमातून शहादा रस्त्यावरील तसेच बस स्थानक रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात येत आहेत. या कामी पालिकेचे अभियंता रितेश बच्छाव, नंदू कलाल यांच्या देखरेखीखाली हे काम सुरू आहे. ज्या मार्गावरून 5व्या दिवशी, 7व्या दिवशी कोणकोणते मंडळ विसर्जन करणार आहेत, त्यांचे मार्ग कोणते याची माहिती घेत पालिका बांधकाम विभागाकडून नियोजन होणं आवश्यक आहे. अजून देखील काही भागात खड्डे त्याच परिस्थितीत आहेत. वास्तविक आज पाऊस उघडला असल्यानं गतिमान पद्धतीनं खड्डे बुजल्यास कॉन्क्रीट लवकर सुकण्यास मदत होईल. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.